मुदखेड तालुक्यातील सर्वाधिक लागवड होणाऱ्या झेंडू पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. जिल्ह्यात आता झेंडू फुलावर देखील रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. मुदखेड तालुक्यातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांनी चालू वर्षी मोठ्या प्रमाणात झेंडू फुलांच्या बागा केल्या आहेत. परंतु वातावरण बदलामुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या बागेतील फुलांवर करप्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने त्यांचे मोठे नुकसान होऊ लागले आहे. सणासुदीच्या काळात याच झेंडूच्या फुलाला बाजारपेठेमध्ये जास्त मागणी होती. ऐंशी ते नव्वद रुपये किलोने विक्री होणाऱ्या झेंडूला आता बाजारपेठेमध्ये केवळ पाच रुपये किलो दर मिळतोय. दर दुसरीकडे फुलावर देखील रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने फुल शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. Satyaprabha news network, Nanded.
आहे आणि कोणता रोग पडला आहे फुलावर?
साहेब, हे रोग लई रोग पडला याच्यावर. माझं नाव अशोक चपाजी मुंगल, गाव इजळी. काही केलं तरी रोगच जाईना आहे. ते रोगाने पुरं फुल गेले बघा. काय करावं शेतकरी, काय एवढं परेशानीमध्ये हाव, कोणतंच काही सुधारणा आले. काय करावं, कसं करावं, कोणतं काही करावं याच्यावर उ- उलटंच व्हायला, कोणतीच उत्पन्न व्हावं म्हणून अशी काहीच होईना आली बघा साहेब.
झेंडूला सध्या काय भाव मिळाला
याला काय दहा रुपये किलो, वीस रुपये किलो चलाय.
आहे?
पडतर तरी खाते काय शेतकरी, इतकं मेहनत करून काय केलं तरी काहीच होईना आले.